विचारांसाठी काम करतो म्हणूनच भाजपात आजपर्यंत फूट नाही - देवेंद्र फडणवीस. काँग्रेससह देशातील इतर सर्व राजकीय पक्षात अनेक वेळा उभी फूट पडलेली आपण पाहिले आहे. मात्र भाजप असा एकमेव पक्ष आहे ज्यात पक्षाच्या स्थापनेपासून कधीही फूट पडली नाही, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. नागपूर येथे भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात फडणवीस बोलत होते. भाजपमध्ये कधीही फूट पडली नाही याचे एकमेव कारण म्हणजे पक्षातील नेते आत्मकेंद्रित नव्हते. भाजपाचा प्रत्येक कार्यकर्ता खुर्ची किंवा पदाचा मोह न बाळगता विचारांसाठी काम करतो. त्यामुळे आजपर्यंत पक्षामध्ये एकी टिकून आहे, असे फडणवीस म्हणाले. महाविकास आघाडीमध्ये सगळी इंजिने एका रांगेत उभी आहे. हात वर करून आम्ही एकत्र आहोत असे सांगायचे आणि पुन्हा आपापले इंजिन घेऊन वेगळ्या दिशेने कूच करायचे, असे इंजिन काय कामाचे आहे? आता या तुटलेल्या इंजिनवर जनतेचा तीळमात्र विश्वास उरलेला नाही, अशी टीका देखील फडणवीस यांनी केली.